पाचोरा नगर परिषद प्रभाग क्रमांक सात मधून प्रवीण ब्राह्मणे आणि वर्षा प्रवीण ब्राह्मणे हे दाम्पत्य निवडणुकीत शिवसेना या पक्षातून उभे आहेत. वॉर्डातील नागरिकांमध्ये त्यांच्या उमेदवारीला सकारात्मक प्रतिसाद मिळत असल्याचे स्पष्ट दिसत आहे. स्थानिक तरुण महिला वर्ग आणि ज्येष्ठ नागरिकांचा पाठिंबा ब्राह्मणे हे दाम्पत्यांना लाभत आहे. अनेक तरुणांनी स्वयंस्फूर्तीने त्यांच्या प्रचारात सहभागी होऊन घराघरातून यांना प्रचंड समर्थन व्यक्त केला जात आहे. धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी लढत आहे, असे मत व्यक्त उमेदवार प्रवीण ब्राह्मणे यांनी केले. या लढतीचे संपूर्ण शहराचे लक्ष लागून राहिलं आहे. आपलं चॅनल झेड एम अर्थात झूम मराठी.
निश्चित ही ज- जनशक्ती विरुद्ध धनशक्ती अशीच ही लढत आहे. परंतु या लढतीत आपण जरी म्हणत असलात की ते अ, दिग्गज आहेत, परंतु ज्या ज्या प्रभागांमधून आतापर्यंत त्यांनी नेतृत्व केलं किंवा त्यांच्या कुटुंबातून, शिंदे कुटुंबातून नेतृत्व केलेले आहे, ते एकदा पाच वर्षातून फक्त एकदा मतदानाच्या वेळेस लोकांपर्यंत पोहोचतात. अनेक आमिष दाखवून ते या ठिकाणी लोकांना भुलवतात. मात्र जनता आता वेडी राहिलेली नाही. जे लोक लोकांच्या सुखदुःखामध्ये सामील होतात, जो माणूस स्थानिक आहे, अशाच उमेदवाराच्या पाठीशी या ठिकाणी जनता आहे. आणि प्रचाराच्या या रॅल्यांदरम्यान आम्हाला प्रचंड तसा प्रतिसाद मिळतोय, लोकांचा आम्हाला आशीर्वाद मिळतोय आणि निश्चित या बळावर प्रस्थापित म्हणजे बंगल्यावाल्यांविरुद्ध सर्वसामान्य रस्त्यावर फिरणाऱ्या कार्यकर्त्याची ही लढाई आहे आणि या सामान्य कार्यकर्त्याच्या पाठीशी सर्व जनता या ठिकाणी राहील आणि पाचोरा शहरात एक वेगळा इतिहास निर्माण होईल असा मला या ठिकाणी शंभर टक्के विश्वास वाटतो.